नमस्कार, मी पौर्णिमा, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. चेहऱ्यावरील काळे डाग, डोळ्याखालील काळी वर्तुळे, चेहऱ्यावरील पिंपल्स आणि मुरुमे कमी करण्यासाठी काकडी खूपच गुणकारी आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण चेहऱ्यावरील अनेक समस्यावरील उपाय असं काकडीचं फेस जेल बघणार आहोत. काकडी आपल्या त्वचेच्या छिद्रामध्ये सीबम पातळी संतुलित करते. त्वचेतील सेबेशियस ग्रंथी तेलकट पदार्थ सोडतात, जे त्वचेच्या कुपांना चिकटून ठेवतात, ज्यामुळे मुरुम आणि त्वचेच्या इतर समस्या उद्भवतात. आता आपण ही काकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे व याला आपण किसून याचा रस काढून घेणार आहोत. काकडी त्वचेला हायड्रेशन देते. हायड्रेशनच्या कमतरतेमुळे त्वचा कोरडी पडते. साहजिकच जेव्हा त्वचा योग्य प्रकारे हायड्रेट होत नाही तेव्हा बारीक रेषा आणि सुरकुत्या येण्याची शक्यता वाढते. काकडीचा मुख्य घटक पाणी असल्यामुळे काकडीचा वापर केल्याने जास्तीत जास्त हायड्रेशन टिकवून ठेवता येते. आता हा रस आपण छान असा काढून घेतलेला आहे, याला वस्त्रगाळ करून घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये आपण पाणी घेऊन हे पाणी गरम करून घेणार आहोत व या पाण्यामध्ये आपण हा काकडीचा रस ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता आता हे पाणी गरम झालेलं आहे व याच्यामध्ये आपण हा रस ठेवून दिलेला आहे. हा रस चांगला गरम होऊ द्यायचा आहे. आता एका बाउलमध्ये आपण हे जेल बनवण्याकरता व्हेज जिलेटिन पावडर घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ही जिलेटिन पावडर आपण घेतलेली आहे. आता हा गरम झालेला काकडीचा रस आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. याच्यामध्ये ही जिलेटिन पावडर आपण टाकणार आहोत व याला छान असं फेटून घ्यायचं आहे. ही पावडर याच्यामध्ये विरघळून हा रस जेली फॉर्ममध्ये येईल. तुम्ही बघू शकता ही आपली जेली तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमच नारळाचं तेल टाकणार आहोत व ही व्हिटॅमिन ईची 2 कॅप्सूल देखील आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. या कॅप्सूलचा आपण ऑइल याच्यामध्ये टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे काकडीचं जेल तयार झालेलं आहे. हे जेल तुमची त्वचा हायड्रेट ठेवतं. सनबर्नमुळे जळालेल्या त्वचेला शांत करण्यासाठी ॲलोवेरा जेल ज्याप्रमाणे फायदेशीर आहे त्याचप्रमाणे हे काकडीचं जेल देखील खूपच फायदेशीर आहे. याच्या वापराने चेहऱ्यावरील काळे डाग धब्बे, डोळ्याखालील काळी वर्तुळे, मुरुमे, पिंपल्स तसेच चेहऱ्यावरील सुरकुत्या यांना प्रतिबंध करते. हे जेल त्वचेला हायड्रेटच नाही तर मऊ आणि चमकदार देखील बनवते. हे जेल बनवून तुम्ही अगदी 15 दिवस आरामात वापर करू शकता. हे बनवल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्या. हे दिवसातून दोनदा, अगदी दिवसातून कोणत्याही वेळेला एकदा याचा वापर करायचा आहे. तसेच झोपताना नाईट क्रीम म्हणून देखील याचा आपण वापर करू शकतो. हे दिवसातून दोनदा आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये ठेवायचं आहे. याच्या वापराने आपली त्वचा कोमल व सुंदर होण्यास मदत होते. मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारा नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.